विविध मागण्यांसाठी 45 दिवसांपासून संपावर गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याच्या नोटिसी देण्यात आल्याच्या निषेधार्थ व त्यांच्या अंगणवाडीच्या कलपत्रिका तोडण्याच्या धमक्यांना निषेधार्थ बुधवारी आयटक प्रणित अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने क्रांती चौकापासून ते जिल्हा परिषदपर्यंत मोर्चा काढण्यात आला आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत जिल्हा परिषदेचे गेट सोडणार नाही, जेल भरो आंदोलन सुरू करणार नाही, अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीस गेलेल्या विकास मीनांनी पोलिसांना ही माहिती दिली. एक तासानंतर ते जिल्हा परिषदेत पोहोचले व त्यांनी शिष्टमंडळाला चर्चेला बोलावले. शिष्टमंडळाने मीना यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. मुलांचे कुपोषण होत असल्यामुळे त्यांच्याशी आपली बांधिलकी पाहिजे, असे मीना म्हणाले. तेव्हा संपावर जाण्याची नोटीस 20 दिवस अगोदर दिलेली होती. त्या 20 दिवसात बालकांच्या कुपोषणाची काळजी आपल्याला का वाटली नाही? तसेच अंगणवाड्यात ठेकेदारामार्फत पुरवण्यात येणारे धान्य हे सडलेले किडलेले असते, तेव्हा कुपोषित होत नाही का, असा प्रतिप्रश्न त्यांना करण्यात आलाय. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
हम भारत की नारी है, हम भारत की नारी है. हमसे जो टकराएगा लाल बाबा, लाल बाबा, आवाज दो, आवाज दो. हमारी युनियन, लाल बाबा, मानधन नको, मानधन नको, वेतन आमच्या हक्काचे, वेतन आमच्या हक्काचे.